डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकीच्या अकरा विद्यार्थ्यांची टी सी एस व कॅप जेमिनी कंपनी कंपनीत नोकरीसाठी निवड. जे जे अभियांत्रिकीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रोजगार संधी. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या अकरा विद्यार्थ्यांची कॅम्पसद्वारे टी सी एस व कॅप जेमिनी या नामांकित कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना वार्षिक रुपये लाखामध्ये तीन पॉईंट छत्तीस, चार पॉईंट व सात लाखाचे पॅकेज असून सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्यांची निवड झाली आहे. महाविद्यालयातील कॅम्प्युटर विभागाचे प्रथमेश कुंभार, दीप कुलकर्णी, बालाजी झारे, मिलिंद होडगे पाटील, प्रसन्न चौगुले या विद्यार्थ्यांची टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस टी सी एसमध्ये निवड झाली आहे. तर कॅम्प्युटर विभागाच्या श्रेया ठोंबरे, भक्ती कुलकर्णी, एम सी ए विभागाचे पूजा म्हेत्रे व साक्षी भंडारे या विद्यार्थ्यांची निवड कॅप जेमिनी मुंबई या कंपनीमध्ये निवड झाली असून अवंतिका जांभळे या विद्यार्थिनीला वरील दोन्ही कंपनीच्या नोकरीसाठी ऑफर मिळाली आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admote, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक P P Malge, departmental training placement coordinator विभाग प्रमुख व प्राध्यापकांचे सहकार्य मिळाले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.